नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन महत्त्वाच्या भरतीबाबतचा अपडेट ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सफाई कर्मचारी पदांसाठी या ठिकाणी चारशे चौऱ्याऐंशी जागांसाठी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही जर दहावी उत्तीर्ण असाल, कायमस्वरूपी दहावी उत्तीर्णच्या बेसिसवर सरकारी नोकरी मिळवण्याचा प्रयत्न असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही नक्की या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती घेऊन अर्ज करू शकता. वेतन या ठिकाणी बावीस एकशे साठ ते सदतीस आठशे पंधरा रुपये राहणार आहे. सॅलरी चांगली आहे, कायमस्वरूपी नोकरी आहे. एक्झाम तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मराठीमधून देता येणार आहे आणि नोकरी ठिकाण सुद्धा महाराष्ट्रामध्येच राहणार आहे. त्यामुळे सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, सुरुवात आपण करूया कोणतं डिपार्टमेंट आहे त्यांच्यामार्फत. तर बघा, सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. दोन हजार चोवीस पंचवीसची जाहिरात आहे असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, यामध्ये सफाई कर्मचाऱ्याचं जे पद भरणार आहे त्यासाठी ही जाहिरात जी आहे ती पहिल्यांदा डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये रिलीज करण्यात आलेली होती. त्यानंतर यामध्ये ऑनलाईन Application मागवण्यात आलेले होते. त्यावेळी जर तुम्ही ऑनलाईन अप्लाय केलेला असेल तर आता स्किप करू शकता. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन Application मागवल्यानंतर जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर त्यावर केस चालू होती. त्या केसचा निकाल लागल्यानंतर आता पुन्हा एकदा तुम्हाला यासाठी अर्ज करण्यासाठी जी आहे ती संधी उपलब्ध आहे. केस ही मित्रांनो जे ऑलरेडी एक्झिस्टिंग एम्प्लॉय आहेत त्यांच्याबाबतची होती, त्यामुळे नक्कीच तुम्हाला फ्रेशर ॲज अ फ्रेशर तुम्हाला काही या ठिकाणी इश्यू असणार नाही आहे अर्ज करण्यासाठी. आणि ॲज अ फ्रेशरच आपण या ठिकाणी याबाबतची माहिती घेणार आहोत. लक्षात घ्या, अर्ज केला असेल तुम्ही तर ऑलरेडी तर याबाबत अर्ज करण्याची पुन्हा गरज नाही आहे. जर केलेलं नसेल तर नक्कीच आणखीन तुम्हाला सात ते आठ दिवसांचा टाइम या ठिकाणी मिळत आहे अर्ज करण्यासाठी. बघा कोणकोणती पदे आहेत. अर्थात पदाचं नाव जे आहे ते सफाई कर्मचारी cum sub staff and or sub staff या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये तुम्हाला स्केल ऑफ पे जर बघितला तर या ठिकाणी बघू शकता बावीस एकशे साठ ते सदतीस आठशे पंधरा हा पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी ही चांगली राहणार आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला बेसिक पे व्यतिरिक्त तुम्हाला D A, H R A, C C A, special allowance, transfer allowance, special pay, leave fare concession, leave encashment या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मिळत आहेत. त्यामुळे ओव्हरऑल सॅलरी आणि बेनिफिट्स हे चांगले आहेत, त्याबाबत काळजी करण्याची गरज या ठिकाणी नाही आहे. बघा पुढे जाऊन आपण बघूया वॅकन्सीची माहिती घेऊया. तर बघा, स्टेट वाईज आणि कॅटेगरी वाईज वॅकन्सीची माहिती त्यांनी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. आता तुम्हाला या ठिकाणी जर बघितला तर ओव्हरऑल चारशे चौऱ्याऐंशी जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत ऑल ओव्हर इंडिया. मात्र जर तुम्ही महाराष्ट्रासाठी बघितला तर सर्वात जास्त जागा या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी तुम्हाला मराठी लँग्वेजमधून एक्झाम देता येणार आहे. तुम्ही बघू शकता M M Z O and Pune महाराष्ट्रासाठी ज्या झोनमध्ये जागा आहेत त्या एकशे अठरा टोटल जागा आहेत, ज्यामध्ये टोटल जागा जर बघितला तर अठरा एकशे अठरा पैकी चोपन्न जागा या ओपनसाठी, ई डब्ल्यू एससाठी बारा, ओबीसीच्या एकतीस, दहा जागा एस टीच्या, तर एस सीसाठी अकरा जागा रिझर्व्ह आहेत. अशा टोटल जागांचं विश्लेषण त्यांनी केलेलं आहे. एक्स सर्व्हिसमॅनसाठी असलेल्या जागांचं सुद्धा विश्लेषण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला अर्ज करताना महाराष्ट्रामधून या ठिकाणी करता येणार आहे एकशे अठरा जागांसाठी. पुढे बघा, यासाठी लागणारं क्वालिफिकेशन दहावी उत्तीर्ण असाल किंवा एस एस सी पास असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त फ्रेशरला कोणतंही क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे. जे इश्यू आहे मित्रांनो तो आहे एक्झिस्टिंग जे एम्प्लॉईज आहेत, टेम्पररी कॅज्युअल वर्कर्स जे असतील, वेगवेगळ्या सेंट्रल ऑफिस मॅनेजमेंटमध्ये काम केलेले सेंट्रल बँकेच्या, त्यांच्यासाठी गाईडलाईन्स वेगळ्या आहेत. त्याबाबत तुम्ही Notification मध्ये माहिती घेऊ शकता. ॲज अ फ्रेशर फक्त दहावी पासवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट काय राहणार आहे, तर एज अगेन अठरा ते सव्वीस वर्ष एज लिमिट राहील ओपनसाठी, जे एकतीस तीन दोन हजार तेवीसला तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, हँडिकॅपला दहा वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन, डिसेबल सर्व्हिसमॅनला सर्व्हिस प्लस थ्री याचा जो काय क्रायटेरिया आहे त्यानुसार विडोज वुमन, डिवोर्स वुमन आणि वुमन लिगली सेपरेटेड यांना सुद्धा पस्तीस, अडतीस आणि चाळीस वर्ष as per category age relaxation मिळत आहे. एज तुम्ही कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. पुढे बघा, यासाठी सिलेक्शन प्रोसेस महत्त्वाचं म्हणजे कशा प्रकारे होणार आहे, तर ऑनलाईन एक्झामिनेशन असणार आहे, ज्यामार्फत तुमचं मेरिट लिस्ट लागेल मित्रांनो, जे I B P S मार्फत त्या ठिकाणी घेतली जाईल. Online exam I B P S असणार आहे. त्यानंतर लोकल लँग्वेज टेस्ट तुमची होणार आहे, जी तुम्हाला त्या ठिकाणी अपिअर राहायचं आहे. लोकल लँग्वेज टेस्ट म्हणजे तुमचं जर तुम्ही मराठी ही लोकल लँग्वेज दिलेलं असेल तर तुम्हाला मराठीबाबतचे क्वेश्चन त्या ठिकाणी असणार आहेत मित्रांनो, ती इझी असेल. तुम्हाला फोकस करायचा आहे ऑनलाईन एक्झामिनेशन मार्फत, जे I B P S मार्फत त्या ठिकाणी घेतली जाईल, ज्यामध्ये English language, general awareness, elementary arithmetic and psychometric test याबाबतचे क्वेश्चन आठवीच्या स्टँडर्डच्या बेसिसवर विचारले जातील. नव्वद मिनिटांचा टोटल टाइम आहे, सत्तर मार्कांची तुम्हाला एक्झाम या ठिकाणी द्यायची आहे. इंग्लिशचा पेपर फक्त इंग्लिशमध्ये असेल, इतर सर्व पेपर तुम्हाला लोकल लँग्वेजमध्ये देता येतील. लोकल लँग्वेज कोणकोणते आहेत त्या अगोदर बघा, लोकल लँग्वेज टेस्ट जे असणार आहे त्यामध्ये मित्रांनो ऑनलाईन सिलेक्शन नंतर four times of total vacancies तुमचं सिलेक्शन होईल आणि त्यानंतर तुम्हाला तीस मार्कांची लोकल लँग्वेज टेस्ट या ठिकाणी तीस मिनिटांमध्ये अटेंड करायची आहे, जी क्वालिफाईंग असणार आहे, मात्र महत्त्वाची असणार आहे. ही असेल, ही दिल्याशिवाय तुमचं फायनल सिलेक्शन होणार नाही आहे. यामध्ये लिस्ट ऑफ व्हर्जन्स कोणकोणते आहेत बघा, ज्यामध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. तर महाराष्ट्रामध्ये जर अप्लाय करणार असाल तर इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी भाषेमध्ये तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्हाला मराठीमधून या ठिकाणी किंवा कोकणी भाषेमधून सुद्धा एक्झाम देता येणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी स्टेट वाईज एक्झामिनेशन सेंटर्स कुठे कुठे आहेत, तर महाराष्ट्रासाठी जर बघितला तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर इतके एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम त्या ठिकाणी देऊ शकता. नक्कीच भरपूर एक्झाम सेंटर आहेत कम्पेअर टू अदर स्टेट्स तुम्ही जर बघितला तर नक्की या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. पेमेंट कशा प्रकारे होईल तर एकशे पंच्याहत्तर रुपये फॉर्म फी आहे S C, S T, handicap आणि एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेटला, तर हीच फी आठशे पन्नास रुपये राहील जनरल, ओबीसी आणि इतर कॅन्डिडेटला. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ही फी भरायची आहे. त्यामध्ये तुम्हाला कन्सेशन जे आहे ते कॅटेगरी जे आहे ते पाहून तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. ऑनलाईन अप्लाय करायचा आहे लक्षात घ्या. या ठिकाणी प्रोसिजर कशा प्रकारे आहे तर सेंट्रल बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करून तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. अगेन काहीच दिवस आहेत मित्रांनो, एकवीस सहा ते सत्तावीस सहा पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी रिओपन केलेली विंडो आहे, त्या दरम्यान तुम्ही अर्ज करू शकता.
यासाठी एक्झाम जे असणार आहे ती ऑनलाईन एक्झाम जी असणार आहे, कंडक्ट ऑफ ऑनलाईन एक्झामिनेशन ती जुलै ऑगस्टमध्ये होईल आणि result of online examination August दोन हजार चोवीसमध्ये होईल. फायनल जे सिलेक्शन असणार आहे प्रोव्हिजनल ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये होईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळे नक्कीच रिक्रुटमेंट प्रोसेस ही तुम्हाला अशा प्रकारे फॉलो करायची आहे. याबाबतचा अपडेट तुम्हाला ई महाजॉब ॲपवर पाहता येईल. त्या ठिकाणी मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तुम्ही चेक करू शकता. Notification डाउनलोड करून अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. महाजॉब चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.